आज मी झटपट होणारी आणि खमंग चवदार अशी काळ्या कराळाची चटणी बनवणार आहे. अगदी दोन तीन साहित्यामध्ये ही चटणी तयार होते आणि तेवढीच खायला चवदारसुद्धा लागते. तर इथे लाल मिरच्या घेतल्या आहेत. तर ह्या लाल मिरच्या मी ज्या आपण हिरव्या मिरच्या आणतो मार्केटमधून त्यामध्ये काही पिकतात बघा लाल मिरच्या, त्याच मिरच्या घेतल्या आहेत. आणि कराळ घेतला आहे, निवडून घ्यायचं स्वच्छ. तर मी इथे अर्धी वाटी घेतलं आहे. तुम्हाला किती म्हणजे किती चटणी बनवायची आहे कमी जास्त त्यानुसार तुम्ही कराळ घेऊ शकता आणि लाल मिरचीसुद्धा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. तर इथे मी साधारण अर्धी वाटी एवढ्या लाल मिरच्या या पॅनमध्ये भाजायला टाकल्या आहेत. छान भाजून घ्यायच्या आणि मध्यम आचेवर भाजायच्या शक्यतोवर खूप छान चव येते. कोणतेही मसाले भाजताना आपण मध्यम आचेवर भाजायचे. आता मिरच्या भाजत आलेल्या आहेत, आपण त्या काढून घेणार आहोत एका ताटामध्ये, म्हणजे थंड करायला ठेवणार आहोत. आता याच पॅनमध्ये कराळसुद्धा भाजून घ्यायचं. यामध्ये तुम्ही शेंगदाणे, सुकं खोबरं, पांढरे तीळ असं टाकून देखील छान मिक्स चटणी बनवू शकता. म्हणजे अजून चव चवदार चटणी तयार होईल. तर आता हे कराळ तडतडेपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. फार वेळ लागत नाही याला भाजायला, अगदी एक दोन मिनिटामध्ये मस्त खमंग असं हे भाजून तयार होते. तर आता हे कराळसुद्धा आपण काढून घेणार आहोत. आता मी यामध्ये पांढरे तीळ टाकते. तर इथे अर्धी वाटी कराळ आणि अर्धी वाटी पांढरे तीळ घेतले आहेत, ते सुद्धा चांगले तडतडेपर्यंत भाजून घ्यायचेत. इथे आपण हे तीळ, कराळ, मिरच्या कोरडेच भाजून घेत आहोत. आता हे तीळ थोडेसे हलके फुलके झाले की लगेचच काढून घ्यायचे, नाहीतर त लगेच करपायला सुरुवात होते. आता तीळसुद्धा काढून घ्यायचेत. गॅस बंद करून घ्यायचा आणि हे थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. गरम असतानाच नाही मिक्सरला लावायचं. ही चटणी तुम्ही खलबत्त्यात देखील वाटू शकता किंवा मिक्सरलासुद्धा जाडसर अशी वाटून घेऊ शकता. मी आता हे थोडंसं थंड करून घेते आणि मिक्सरला बारीक करून घेते.
बारीक म्हणजे खूप अशी बारीक पूड नाही करायची, जाडसर चटणी तयार करायची आहे. सर्वात आधी आपण ह्या लाल मिरच्या आहेत त्या टाकून घेऊ. यामध्ये खडे मीठ टाकायचं आहे आणि एकदा फिरवून घ्यायचं. नंतर आपण तीळ आणि कराळ टाकणार आहोत. खडे मीठ नसेल तुमच्याकडं तर आपलं नेहमीचं जे रेग्युलर मीठ वापरतो ते देखील टाकू शकता. तर इथे पहा मिरची वाटून घेतली आहे. आता आपण तीळ आणि कराळसुद्धा टाकून थोडंसं वाटून घेणार आहोत. याने काय होते, मिरची जाड राहत नाही, म्हणजे जर आपण सर्व एकत्र वाटलं तर मिरची थोडी अशी जाडसर राहते बघा आणि ती खायला चांगली नाही लागत. म्हणून थोडंसं अगदी एक मिनिटभर एवढं मिरची परतून घ्या, परतून म्हणते मी, वाटून घ्यायची आणि नंतर हे तीळ आणि कराळ टाकून वाटून घ्यायचं. अगदी झटपट ही चटणी तयार करून ठेवू शकतो आपण आणि हवाबंद डब्यामध्ये ठेवून म्हणजे भरपूर दिवस टिकतेसुद्धा आणि खायला तेवढीच खमंग लागते, म्हणजे तोंडाला चव आणणारी अशी ही चटणी तयार होते. नक्कीच करून बघा कशी झाली मला कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. आता ही चटणी तयार झाली आहे, आपण हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवणार आहोत. आणि मस्त थोडंसं असं कच्चं तेल टाकायचं आणि खायची. तर भाकरी चपातीबरोबर अप्रतिम लागते, खूप छान, थोडीशी वेगळी आहे, नक्कीच करून बघा. सर्वांना आवडेल अशी ही चटणीची साधी सोपी रेसिपी आहे. भेटू पुन्हा अशाच छानशा नवीन व्हिडिओमध्ये.